सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माधुरी म्हेत्रे यांची MIM पक्षाकडून उमेदवारी जाहीर. सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्यापासून विविध राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवारांनी आपले नसीब आजमावण्यास सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने सोलापुरातील सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले युवा नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या महावीर तालीमचे अध्यक्ष सनी म्हेत्रे यांच्या भगिनी माधुरी विजय म्हेत्रे यांची MIM पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महिला अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित असलेल्या प्रभाग क्रमांक 17 अ मधून माधुरी म्हेत्रे निवडणूक लढवित आहेत. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले सनी म्हेत्रे यांनी आजवर विविध मैदानी खेळांना प्रोत्साहन देत अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढा दिला आहे. पत्रकारांशी बोलताना माधुरी म्हेत्रे यांनी सांगितले की प्रभागातील अनेक विकास कामे दीर्घकाळापासून रखडलेली असून ती मार्गी लावण्याच्या उद्देशाने आपण महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे स्पष्ट केले. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांवर विशेष भर देण्यात येणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. तसेच प्रभागातील महिलांसाठी रोजगार निर्मितीच्या दृष्टीने ठोस उपाययोजना राबवण्यात येणार असून इतर ठिकाणी धुणी भांडी व मजुरीसाठी जाणाऱ्या महिलांना सामूहिक लघुउद्योगाच्या माध्यमातून घरबसल्या रोजगार उपलब्ध करून देणार असेही त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत आपल्या पुढील कार्ययोजना आणि विकासात्मक संकल्पनाची सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी माधुरी विजय म्हेत्रे, प्रभाग क्रमांक 17 अ मधून मी उमेदवारी घेत आहे. पहिल्याला मुस्लिम समाज आहे, मोची समाज आहे, ढोर समाज आहे, मातंग समाज, लोधी समाज, पद्मशाली समाज.
साधारण तुमच्या प्रभागाची लोकसंख्या किती आहे?
40,000.
40,000 लोकसंख्या. ठीक आहे. आपल्या प्रभागामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, म्हणजे काही सुविधा नाही. कोणकोणत्या सुविधा आहेत त्या? म्हणजे झालेच नाहीत का?
भरपूर आहे सर. असं ड्रेनेज लाईन, असं रस्ते लाईन, परत लाईटचे सुविधा नाहीत भरपूर ठिकाणी. महिलाला काही सुविधा नाही आहेत.
एवढ्या सुविधांचा अभाव सध्या आहे. आता जनता आपल्याला निवडून देणार आहे, का निवडून द्यावं आणि तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार?
काय नाही, त्यांचे कामं जे काय अडलेले असेल ते पूर्ण करू आम्ही. राहिलेले कामं आहे ते पूर्ण करू आम्ही. रस्ते असो किंवा पाण्याची असू दे टंचाई, लाईट, जे काय असेल ते करू.
उमेदवार म्हणून भाऊ आपल्या भगिनी या ठिकाणी निवडणूक लढू इच्छितात. आपण त्यांचे भाऊ आहात, काय सपोर्ट कराल आणि काय सांगाल आपल्या प्रभागाविषयी?
पहिल्यांदा उमेदवार म्हणून माझी बहीण यासाठी उभी आहे की गेल्या 10 वर्षापासून, म्हणजे 2007 पासून मी या भागात सामाजिक कार्य करत असतो. तसं बघायला गेलं तर प्रभाग 17 म्हणजे लष्करमध्ये सगळ्यात कमी वयात सामाजिक कार्य करणारा मी स्वतः सनी म्हेत्रे म्हणून त्याच्या बेसिसवर, त्याच्या हिमतीवर मी माझ्या बहिणीला या ठिकाणी प्रभाग 17मधून उभा केलेला आहे. जसे की या ठिकाणी खूप काही समस्या आहेत नागरिकांचे. या ठिकाणी महिला SC झाल्यामुळं मी बहिणीला या ठिकाणी मैदानात उतरवलेलं आहे. कारण का भरपूर लोकांची इच्छा होती की मी स्वतः उभं राहावं, पण लोकांपर्यंत मी पोहोचून सगळ्यांना सांगत आहे की आपल्या भागात SC महिला झाल्यामुळं मी बहिणीला या ठिकाणी तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मैदानात उतरत आहे.
प्रभागातील लोकांनी तुम्हाला जर भरघोस मतांनी जर निवडून दिलं तर काय नियोजन पुढचं असणार आहे, कोणत्या कामांना तुम्ही प्राधान्य देणार?
प्रभागातील लोक आम्हाला जर निवडून दिलं तर पहिल्यांदा मी रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन हे समस्या पूर्ण करणार. आता तुम्ही बघितलं की मुर्गी नाला हे 40 वर्षापासून भरत होतं. ते मुर्गी नाल्याचं फुल करण्यासाठी मी वारंवार पण ताईला पत्र देऊन हे ते पूर्ण काम केलेलं आहे. या ठिकाणी अजून एक प्रश्न असा आहे की माझे ताई बहीण जर निवडून आली, सगळ्यात मोठं समस्या काय, आमच्या एरियातले, आमच्या भागातले जे गोरगरीब आहेत ते दुसऱ्याच्या घरी जाऊन जे धुणं भांडी करतात त्यांच्यासाठी पहिला रोजगार मी आपल्या एरियात आणणार आहे. की आपले जे बायका आहेत, जे बाहेर लेडीज आहेत, ते बाहेर धुणं भांडीला न जाता आपल्या भागात त्यांना उद्योगधंदे कसं भेटावे यासाठी मी सगळ्यात जास्त पहिला ते प्रयत्न करणार आहे.
काय स्वरूप असणार आहे त्या उद्योगधंद्याचं?
ते उद्योगधंदा सुरू म्हणजे ते आता टेक्स्टाईलचे जे आहेत कारखाने वगैरे ते आपल्या जागेवर आपल्याला त्यांना उपलब्ध करून कपडेचं, पापडचं अनेक समूह उद्योग आहेत ते आपल्या पदावर आपण जे आणू शकतो. आपण जेव्हा आपण निवडून येऊ, आपण सक्षम झालो तेव्हा हे उद्योग आपण आपल्या भागात आणू शकतो.
आणि युवकांसाठी काय आव्हान असणार?
आणि युवकांसाठी जे बाहेर गेलेत व त्यांच्यासाठी तर आपण कामधंदा आहे पूर्ण त्यांच्यासाठी जरी रोजगारसाठी आपण अनेक कंपन्याकडून आपण या ठिकाणी रोजगार मेळावा आपण घेणार आहे आणि त्यांच्यासाठी युवकांसाठी चांगलं उद्योग आपण या ठिकाणी व कामधंदे व बिझनेसमध्ये आपण त्यांना मदत करणार आहे.
आपल्या भागात, प्रभागात काय विकास कामे रखडले, काय आहे आणि तुमचा
आता जे उमेदवार आहेत त्यांचं एकही सामाजिक कार्य मला या ठिकाणी दाखवून द्यावं व आमचे जे उमेदवार आहेत व मी स्वतः जे काम केलेलं आहे लोकांसाठी, गेल्या वेळेस इलेक्शनला थांबायच्या वेळेस मी 1000 ते 1500 लोकांचं रेशन कार्ड करून दिलेलं आहे व पॅन कार्ड करून दिलेलं आहे, मतदान कार्ड करून दिलेलं आहे व तसंच त्यांचं मतदान आपलं नवीन नोंदणी एक 400 लोकांचं नवीन नोंदणी मी करून दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे या भागात हे महत्त्वाचं आहे, मी जे आता बोलत आहे की गेल्या लॉकडाऊनमध्ये एवढे नेते पुढारी असून एकही लोकांना कुठल्याही पद्धतीचं मदत न करता मी स्वतः कुठल्याही पदावर नसताना, कुठलं समाजाचं पद नाही व कुठलं राजकीय पद नाही, तरी मी माझ्या हिमतीवर या लॉकडाऊनमध्ये गोरगरिबांना अनाज वाटायचं जे काम केलेलं आहे तेच लोकांचं आशीर्वाद माझ्या यावेळेस डोक्यावर राहणार आहे, माझ्या बहिणीच्या पाठीवर राहणार आहे, एवढं मी बोलतो.